नमस्कार, मी मोगलाजी शिरशेटवार. मागील सात वर्षापासून दिवाळीनिमित्त चहा फराळचा कार्यक्रम व तसेच होम मिनिस्टरचा कार्यक्रम व तसेच अनेक कार्यक्रम या ठिकाणी आपण घेत असतो. या ठिकाणी होम मिनिस्टर म्हणून ओम यादव पुण्याहून यांनी येत आहेत व स- तसेच शाहीर गिरीसाहेब यांनी पण या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तसेच बतकमाच्या स सणानिमित्त प्रथम बक्षीस, द्वितीय बक्षीस, तृतीय बक्षीस व तसेच उत्तर पाच बक्षीस या ठिकाणी दिवाळीनिमित्त सर्वांना आपण बक्षीस देणार आहोत. सर्व माझ्या देगलूर शहरातील सर्व माझ्या माता भगिनींना मी हात जोडून विनंती करतो की यावेळेस चहा फराळाचा कार्यक्रम व तसेच बतकमाचा कार्यक्रम या तीन येणाऱ्या तीन तारखेला सोमवार या दिवशी संध्याकाळी पाच वाजता आपण सर्वजण भक्तापूर रोड दरवर्षीप्रमाणे आपण कार्यक्रम या ठिकाणी आपल्या घरी साईकुंज भक्तापूर रोड निवास या ठिकाणी आपण घेत असतो. सर्वांना माझी विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येनं देगलूर शहरातील सर्व माझे मायबाप जनता असतील, गुरुजन वर्ग असतील, सर्व बंधू असतील, या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावं ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.